नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Creative Marathi या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण आजचा व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग बनवणार आहे. या व्हिडिओमध्ये एम पी एस सीसाठी खूप महत्त्वपूर्ण हा व्हिडिओ ठरणार आहे. एम पी एस सी असेल किंवा यू पी एस सी असेल, यासाठी आपला पॉलिटिकल व्हिडिओ खूप महत्त्वाचा आणि लाभदायक ठरणार आहे. तर चला, कोणताही वेळ वाया न घालवता आपण व्हिडिओला सुरू करूयात. परंतु तत्पूर्वी विद्यार्थी मित्रांनो, आपण जर या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आयकॉन देखील प्रेस करा, जेणेकरून मी जेव्हा पण नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याची नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला येईल आणि तो व्हिडिओ तुम्ही सर्वात अगोदर पाहू शकता. तर चला व्हिडिओला सुरू करूयात. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला काही महत्त्वाचे हक्क असतात. ते हक्क कोणत्या कलमामध्ये येतात आणि ते हक्क जर आपल्याला कोणी विचारलं स्वातंत्र्याचा हक्क कोणत्या कलमामध्ये येतो, तर आपल्याला माहिती पाहिजे स्वातंत्र्य हक्क काय आहे, समतेचा हक्क काय आहे. आपल्याला काही हक्क आहेत, ते हक्क महत्त्वाचे आहेत आणि ते हक्क आपल्याला माहीत पाहिजेत. कलम बारामध्ये राज्य म्हणजे काय या याविषयी आपल्याला स्पष्ट केलेलं दिसत आहे. याचे विश्लेषण दिलेले आहे. यात राज्य, केंद्र, घटक राज्य सरकार आणि संस्थापक स्वरा स्वराज्य संस्थांचा अधिकार क्षेत्राचा विकास करण्यात आलेला आहे. तर कलम तेरामध्ये मूलभूत हक्कांविरुद्ध शासन संस्थेला कोणताही फायदा करता येणार नाही, सॉरी कायदा करता येणार नाही. तसेच हा कायदा बेकायदेशीर ठरवण्याविषयी तरतूद करण्यात आलेली आहे. तर आपले महत्त्वाचा आणि मूळ व्हिडिओ कशासाठी आहे, तर मूळ व्हिडिओ आहे समतेचा हक्क आपल्याला माहीत पाहिजे. तर समतेचा हक्क हा चौदा ते अठरा कलममध्ये आपल्याला पाहायला मिळतो. चौदा ते अठरा कलम हा आपल्यासाठी खूप इम्पॉर्टंट आहे. तर चौदा कलममध्ये काय सांगितलेलं आहे, कायद्यापुढे समानता हे चौदा कलममध्ये सांगितलेलं आहे. सर्व भारतीय नागरिकांना कायद्यापुढे समान मानले जाईल हे कलम चौदामध्ये सांगितलेलं आहे. याचा अर्थ सर्व भारतीय नागरिकांना कायद्याचे समान संरक्षण लाभेल. कायद्यापुढे श्रेष्ठ कनिष्ठ असा भेदभाव केला जाणार नाही हे कलम चौदामध्ये सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, कलम पंधरामध्ये काय सांगण्याचा प्रयत्न केला आहे, भेदभावाचा अभाव म्हणजे जात, धर्म, भाषा, जन्मस्थान असेल यांसारख्या कारणांवरून कोणत्याही नागरिकांमध्ये भेदभाव केला जाणार नाही, हा कलम पंधरामध्ये स्पष्ट केलेला आहे. तर कलम सोळामध्ये संधीची समानता म्हणजे रोजगाराच्या संधी असतील किंवा इतर नोकऱ्यांमध्ये काही संधी असतील त्या समान नागरिकांना समान संधी मिळेल हे कलम सोळामध्ये सांगितलेलं आहे. तर कलम सतरामध्ये काय सांगितलेलं आहे, कलम सतरामध्ये आहे अस्पृश्यता निवारण. समाजातील अस्पृश्यता संपुष्टात आणण्यासाठी या तरतुदीनुसार अस्पृश्यता पाळण्यास सक्त मनाई करण्यात आली असून अस्पृश्यता पाळणे हा कायद्याने गुन्हा आहे, हे कलम सतरामध्ये सांगितलं सांगितलेलं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, कलम अठरावा हा खूप इम्पॉर्टंट आहे. पद पदव्यांची समाप्ती कलम अठरामध्ये सांगितलेलं आहे. कोणत्याही भारतीय नागरिकास लष्करी अथवा नागरिक क्षेत्रामधील पदव्या वगळता कोणत्याही प्रकारच्या पदव्या बहाल करण्यास बंदी घालण्यात आलेली आहे. हे कलम एकोणीसमध्ये सॉरी कलम अठरामध्ये सांगितलेलं आहे. तर कलम एकोणीस व बावीसमध्ये काय सांगितलेलं आहे स्वातंत्र्याच्या हक्कामध्ये, हे आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.